माझ्यावरून लोक होती, सामान्य जनता होती. फक्त माझ्याकडं बाकीची पक्ष मोठे नेते नव्हते, पहिल्या फळीतले नेते नव्हते आणि पैसा नव्हता. चिंतनमध्ये एकच आहे, माझ्यावरून लोक होती, सामान्य जनता होती. फक्त माझ्याकडं बाकीची पक्ष मोठे नेते नव्हते, पहिल्या फळीतले नेते नव्हते आणि पैसा नव्हता. त्यामुळे एकच मी सांगतो, पिपाणी जरी 38,000 घेतली तरी आम्ही काही ठिकाणी कमी पडलो. मग त्यामध्ये कराड दक्षिण असेल, उत्तर असेल, कोरेगाव असेल, या ठिकाणी काय केलं, सातारा वगैरे या ठिकाणी चांगल्या प्रकारे वेगळ्या पद्धतीने मतदान झालं. बोगस म्हणणार नाही मी, वेगळ्या पद्धतीने मतदान झालं. मी स्वतः बूथवर फिरत होतो, त्यावेळेला बूथवर बघितलं मी, म्हणजे 100 मीटरच्या आतमध्ये सुद्धा लोक फिरत होती. पोलिंग ते ऑफिसर असतो जो चिन्ह सांगत होता त्याच्या बाजूला सुद्धा माणसं बसलेली होती. आणि त्यामुळे तिथे आणि बाकीच्या ठिकाणी जे आहेत आणि काही मित्र पक्षातली बरीच मंडळी, देवेंद्र फडणवीसांचे जेव्हा मुक्काम झाला हॉटेलला तर बऱ्याच बैठका झाल्या, त्याचा परिणाम झाला. पण हे काय या सगळ्या गोष्टी घडल्या. मी माझ्या माहितीप्रमाणे कराड दक्षिण उत्तर वगैरे ह्या पट्ट्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मतं खरेदी करण्याचा प्रयत्न झाला असेल, राज्यात झालेला आहे, सॉरी जिल्ह्यात झाला. पण तरीसुद्धा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये लोक बरोबर होती. त्यामुळे तांत्रिक पराभव असेल पण तो पराभव मान्य करायला पाहिजे आणि त्यामुळे तो पराभव झाला. त्याचा विश्लेषण माहिती सगळी घेतलेली आहे, श्रेष्ठींकडे पण मी कळवलेली आहे आणि त्याची माहिती घेऊन आपण आता पुढच्या कामाला लागावं, पण पराभव स्वीकारलेला.